श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, सगळे दिवस सारखे नसतात. सुख दुःखाचा ससेमिरा सुरूच राहतो. आनंदाचे दिवस निघून जातात, पण दुःखाच्या क्षणी देवाची आठवण होते. सुख मलाच का the less हे आपण देवाला विचारत नाही, मात्र माझ्याच वाट्याला दुःख का the less असा देवाला जाब नक्की विचारतो. देव मदत करत नाही म्हणून त्यालाच आपण बोल लावतो. त्याऐवजी आहे ती स्थिती स्वीकारून संकटाला सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागायची. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढा मोठा दिलासा असताना डगमगण्याची गरज नाही. त्याऐवजी जर आपण ही प्रार्थना आपल्या रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी, केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून तुम्ही ही प्रार्थना म्हणावी. त्यामुळे मन स्थिर शांत होईल, विचार थांबतील आणि पूर्णपणे समर्पण भाव जागृत होईल. अशा स्थितीत स्वामींना विनंती करावी आणि ही प्रार्थना म्हणावी. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकव नादाऊ. निषदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ, हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नवे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, भोदुनी दाविसी पर नश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जन कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. अजान हतबल भ्रमित तनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. मित्रांनो, स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. गरीबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे. या गोष्टी जे लोक करतात ते स्वामीच्या कृपेस पात्र होतात. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे गुपित कायम लक्षात ठेवा. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत राहायचे. तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करून देव कार्य करणे हेच अपेक्षित आहे. जो ही सूत्रे सांभाळतो भगवंत त्याचे रक्षण करतो. त्यामुळे संकट काळात उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्त साद घाला. स्वामी निश्चित मदत करतील. श्री स्वामी समर्थ.